सांगतो. मुंबईतला इकडचा आमचा एक कामगार होता. 40-45चं वय असावं, वेळेचं काय, 40-45चं वय असेल. संसार 20 एक वर्ष झालेला, नवरा बायको राजा राणीचा संसार सुखानं जगत होती, सुखानं सगळं चाललं होतं, मनामध्ये शांतता होती, समाधान होती, तृप्तता होती. आयुष्य असावं तर असं असावं असा एक परिणामाचा एक वेगळा वेध होता. जगणं सुंदर होतं, मोहक होतं. या जन्मावर शतदा प्रेम करावी अशी या राजा राणीची भावना होती. कामगार होते, फार काही नाही, पण पोटापुरता कमवत होते, पोटापुरता जगत होते. हा कामगार सकाळी गिरणीत जायला निघायचा, रोज 9:45 वाजता घरातनं बाहेर पडायचा, 10 वाजता एका पानाच्या ठेल्यावर यायचा, 1.75 रुपयाचं एक साधं पान विकत घ्यायचा आणि 2 रुपयाची नोट देऊन माघारी आलेले चाराने त्या पानाच्या ठेल्याजवळ बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकून द्यायचा. 20 वर्ष क्रम कधी चुकला नाही. रोज 9:45 वाजता घराबाहेर, रोज 10 वाजता पानाच्या ठेल्यावर, 1.75 रुपयाचं साधं पान आणि उरलेले चाराने भिकाऱ्याच्या थाळ्यात. 20 वर्ष नियमाने क्रम चाललाय. 20 वर्ष रोज 9:45 वाजता, रोज नियमित. सगळं चांगलं व्यवस्थित चाललंय, सुखाचं चाललंय, आनंदाचं चाललंय. अचानक एके दिवशी दृष्ट लागली संसाराला, बायको आजारी पडली, दवाखान्यात नेलं, डॉक्टरांनी निदान केलं, सांगितलं ब्लड कॅन्सर झालाय बायकोला, पायाखालची वाळू सरकली, डोक्यावरचं आभाळ आदळतंय की काय असं झालं. भीत भीत विचारलं, डॉक्टर काय निदान, उपचार? डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल, किती खर्च? आणि डॉक्टर म्हणे 1 लाख रुपये, उद्या दुपारपर्यंत 1 लाख रुपये आणून द्या तर वाचेल बायको तुमची, तर होईल ऑपरेशन. आणि सैरभैर झाला, काळजामध्ये वादळ घेतलं, सुसाट झाला, बेभान झाला, काय करावं कळत नव्हतं. अरे पोटाची खडकी कशी बशी भरणार आहे आपण, 1 लाख रुपये आणावे कुठून, कसं वाचवावं बायकोला, कसं करावं ऑपरेशन, अरे कुणा पुढं बजावं, कुणा पुढं हात पदर पसरावा, कुणाला मागावं. पण पडला बाहेर. बायकोसाठी सगळ्या नातेवाईकांचे उंबरटे झिजवले, नातेवाईकांच्या पुढे पदर पसरला. एवढी वेळ फक्त भीक घाला, एवढी वेळ संसार वाचवा, एवढी वेळ आयुष्य वाचवा, फक्त एवढी वेळ. सगळ्या नातेवाईकांनी धडाधडा दार लावून घेतली. निराश झाला, मित्रांकडे गेला, ज्यांनी सुखात साथ दिली होती ती दुःखात साथ देतील मनात आलं. मित्रांच्या पुढे हात पसरला, अरे द्या रे एवढी भीक द्या या मित्राला, वाचवा संसार, वाचवा आयुष्य. सगळ्या मित्रांनी पाठ फिरवली, चालू लागले. आणि यावेळी जगण्यातला सगळ्यात महत्वाचा नियम त्याच्या लक्षात आला, गरजेला जो पडत नाही ना त्याला माणूस म्हणायचं. विवश झाला, सैरभैर झाला, काय करावं कळत नव्हतं, कुठं जावं उमजत नव्हतं, कुणाकडं हात पसरावा समजत नव्हतं. सगळा तसाच आतंक झाला काळजात, मस्तकात मुंग्या झिंजिरत होत्या नुसत्या. आणि जिनं 20 वर्ष संसार केला माझा, जिनं सुखात दुःखात साथ दिली, जी प्रत्येक क्षणाला पाऊल उचलून माझ्या सोबत राहिली, अरे दुःखाचा वारा जिनं माझ्या कधी अंगाला लागू दिला नाही, डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही, ती माझी अर्धांगी मरणाशी झुंज घेते आणि मी नवरा तिचा, तिच्यासाठी नाही गोळा करू शकत 1 लाख, नाही देऊ शकत ऑपरेशनसाठी पैसे, नाही वाचवू शकत तिला. काळजात सगळं थैमान माजलं. चालता चालता रस्त्याने निघाला, कुठंतरी पुस्तकात वाचलेलं असायचं, रस्त्यावरच्या दगडाखाली पैसे असतात, एखादा दगड दिसायचा, लगबगीनं धावत जायचा, सरदिशी दगड बाजूला करायचा, दगडाखाली काहीच नसायचं. काळजामध्ये तशीच वीज लखलखायची, डोळ्यातनं खळदिशी गंगा व्हायची.
काळीज घट्ट करायचा, चालत राहायचा. समोर एखादा ग्रस्त यायचा, त्याला वाटायचं जणू माझ्याकडे बघतोय, पाहता पाहता वाटायचं अरे जणू मलाच पैसे द्यायला येतोय. धावत धावत त्याच्यापर्यंत जायचा, अरे पैसे देतोय, आणि अचानक तो समोरचा ग्रस्त बगल देऊन सरदेशी बाजूला व्हायचा. पुन्हा काळजामध्ये एक सरदेशी वादळ फळायचं, अरे नाही कुणी मदत करणार. निराश झाला, रडवू लागला हमसामशी, डोका आपटून घ्यावंसं लागलं. अरे काय सांगू बायकोला, कसं जाऊ त्याच्या समोर. दिवस संपला, रात्र झाली, सकाळ झाली, आता फक्त दुपार उरली हातात. नाही पैसे दिले तर नाही वाचणार बायको, काय करावं. चालत राहिला, चालत राहिला, चौपाटीपर्यंत आला. अथांग समुद्रात बघितलं, अरे वाटलं द्यावा जीव. अरे जो नवरा नाही वाचवू शकत बायकोला त्याच्या जिंदगानीत काय अर्थ. गेला गुडघ्यापर्यंत पाणी लागलं, कमऱ्यापर्यंत. अरे डोका बुडवला, मान बुडवली, गुदमरला, कोंडला, मेला. आणि अचानक सर्दी शिव पळून बाहेर आला. अरे मी जर मेलो तर माझ्या बायकोकडे कोण बघणार? शेवटी बायकोला कोण? तसाच परत आला आणि बायकोचं रूप चित्तात आलं. जणू ती बायको त्याला सांगत होती, कशाला जीवाची एवढी तकतक करून घेता, कशाला काळजाला एवढा त्रास करून घेता. अहो नसतील पैसे गोळा होत तर न होऊ द्या, अहो नसेल माझं ऑपरेशन होत तर न होऊ द्या, अहो मी मेले तर एवढं काय बिघडणार आहे, पण माझ्यासाठी तुम्ही जीवाला नका त्रास करून घेऊ, नका स्वतःला त्रास करून घेऊ. याही क्षणात त्या बायकोचं हे शब्द त्याला आठवल्याने क्षणभर पावला, काय करावं. अरे एवढी बायको पण नाही वाचवू शकत. निराश झाला, तसाच मान खाली घालून चालत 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 राहिला. स्वतःच्या विचारात होता, भानात नव्हता, जाण नव्हती, कुठं निघालोय कळत नव्हतं. समोर फक्त बायको दिसत होती. आणि अचानक कुठून तरी हाक कानावर आली. त्याला वाटलं जणू कुणी मला बोलावतंय. सावरून बघितलं, पुन्हा कानावर हाक आली, ओ साहेब. मान वळवून बघितलं, ज्या पानाच्या ठेल्यावर गेली 20 वर्ष नेमानं पान खात होता तो पानवाला याला बोलावत होता, ओ साहेब इकडं या. मान खाली घातला, अश्रू दाटला, हुंदका तसाच साठवला. हा माणूस त्या पानाच्या ठेल्याजवळ गेला. या पानवाल्याने विचारलं, काय साहेब गेले 20 वर्ष तुमचा क्रम चुकला नाही राव, 2 दिवस फिरकला नाही टपरीकडं, असं काय झालं? भरल्या काळजानं आणि भरल्या उराने यांनी सांगितलं, बायको दवाखान्यात आहे, ब्लड कॅन्सर झालाय, ऑपरेशन करायचं आहे, पैशासाठी वन वन फिरतोय रे. पण त्यासरची पानवाल्याचा गळा दाटला, आपला हात त्यांनी या माणसाच्या खांद्यावर ठेवला. साहेब आपली जागीर म्हणजे आपली ही पानपट्टी विकली तर 5000 येतील, तुम्ही म्हणत असला तर आत्ता. आणि हुंदका दाटून आला, तसाच अश्रू बाहेर काढत तो म्हणाला, अरे मित्रा तू म्हणालास यातच आलं सर, पण 5000 काय होणार रे. आणि तसाच विवशपणे मान खाली खालत रडत निघाला. कसं जावं बायको समोर, काय तोंड दाखवावं, नाही वाचवू शकत तुला, मर जा मर, काय सांगावं.
पण निदान शेवटचं दर्शन तरी घ्या, एकदा शेवटचा डोळ्या भरून पाहावं तरी. अरे गरिबीना संसार कसे उद्ध्वस्त होतात हे बायकोला जाताना समजावं तरी. आयुष्यभर तिची याद राहावी, एकदा डोळे भरून पाहावं. चालत राहिला, निराशपणानं चालत राहिला. दवाखान्यात आला, बायकोच्या खोली जवळ गेला, पण धाडस होत नव्हतं बायकोकडे बघायचं. अरे कसं बघावं, काय बघावं, काय सांगावं. पण शेवटी धीर करून बघितलं. बायको शांतपणे बेडवर पहुडली होती, निश्चिंतपणे. तिचा तो शांत प्रसन्न चेहरा बघितला आणि काळजात सर्दीचे प्रश्न चमकला. बायकोचं या अखेरचं दर्शन आणि क्षणात वादळ थरारला, शारला, रडायला लागला, हुंदका दाटला, डोळ्यातला आसू थांबेना. तसाच गुडघ्या बसला, गुडघ्या डोकं खुपसून ढसढस रडायला लागला, नाही वाचवू शकत. आणि त्याचं ते रडणं सुरू असतानाच अचानक एक नर्स धावत आली, त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, ओ साहेब सही करा या कागदावर, तुमच्या बायकोचं ऑपरेशन करायचं आहे. स्वर्ग भेटल्याचा आनंद झाला, ताड दिशी उडाला. अरे कुणी भरले 1 लाख, कुणी वाचवलं बायकोला, कुणी सावरला संसार, कोण आहे तो देव माणूस, कुणी भरले 1 लाख? बायकोनी कणल्याचा आवाज आला आणि नर्स सांगू लागली, तो फाटकं घोंगडं पांघरलेला मनुष्य दिसतोय ना, त्यांनी तुमच्या बायकोच्या ऑपरेशनचे 1 लाख भरले. तसा सुटला सुसाट, फाटक्या घोंगड्या घातलेला, अस्वच्छ कपडे, गावंढळ माणूस, विचित्र दिसणारा, पाठीमागून गेला, कडकडून मिठी मारली, तसाच पायावर पडला, पाय गच्च धरले, डोकं टेकलं पायाला, विचारलं का वाचवलं संसार, का वाचवलंस आयुष्य, का वाचवलंस बायकोला, कोण आहेस तू, का भरलेस 1 लाख, कोण आहेस तू? मान वर करून बघितलं, आश्चर्याचा धक्का बसला. गेली 20 वर्ष ज्या पानाच्या ठेल्यावर पान खात होता आणि 1.75 रुपयेचं पान खाऊन उरलेले 4 आणे ज्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकत होता, तो भिकारी याच्या बायकोच्या ऑपरेशनचे 1 लाख रुपये भरून निघाला होता. आणि मग याने विचारलं, अरे का भरलेस, का भरलेस पैसे 1 लाख? आणि त्या भिकाऱ्याच्या तोंडात जगद्गुरु तुकारामांची ओवी आली, अरे चित्ती नाही आस, त्याचा पांडुरंग दास. अरे गेली 20 वर्ष तू माझ्या थाळीत टाकत राहिलास, मी एक दिवस तुझ्या थाळीत टाकलं म्हणून कुठं बिघडलं? अरे गेली 20 वर्ष नेमानं न चुकवता माझ्या थाळीत टाकत राहिलास, मी तर एकच दिवस तुझ्या थाळीत टाकलं, कुठं बिघडलं?